हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार आणि सगळ्यांना हॅप्पी दसरा. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा गाईज. तर आम्ही सगळे झालो आंघोळ करून रेडी. पप्पाची आंघोळ होती आता आणि प्रतीक गेलाय मार्केटिंगला दसऱ्याच्या दिवशी सुद्धा, कारण कसं आहे दसरा आहे आज, सण आहे आणि सगळीकडे आपला माल गेला पाहिजे, बरोबर ना. तर मम्मी पण झाली रेडी आणि मी पण झाली रेडी. आता आम्ही लागणार स्वयंपाकाला, पण त्याच्या आधी पूजा वगैरे करायची आहे, पण ती सगळी प्रतीक आल्यावरती, प्रतीकची आंघोळ झाल्यावरती, त्याच्यानंतर. पण आता आम्ही करतोय स्वयंपाक. मम्मीने कुकर लावला होता, त्यात डाळ शिजत टाकली होती मम्मीने, आता ती डाळ शिजली आहे. मम्मी बघा, एवढा उशीर आंघोळ असते का? हा सांगा, काय बोलायचं आता? काय नाही बोलू शकत, जमाना बदललाय गाईज. बघा बघा आजकालच्या सासा बघा, आणि पहिल्याच्या सासा चारला उठायच्या, आंघोळ करायच्या. आता बघा नऊला उठून आंघोळ चालली आहे. चांगलंय, कमाल झाली की नाही? आताशी मेकअप चाललाय तिकडे बघा बघा. आता मम्मी हळूहळू फेअर अँड लवली लावणार, मग पावडर लावणार, मग टिकली लावणार, मग सिंदूर लावल. बघा बघा.
हे वर्षातून एकदा उठणं लवकर आहे आणि त्याला सांगायचं प्रत्येक.
नाही गाईस, लय खोटारडी आहे मम्मी. बघा एवढं खोटं कोण बोलतं का? लय अंधार अंधार वाटतोय, पडदा लावलाय म्हणून आणि ही लाईट लावली म्हणून. मम्मीने सांगितलं आता आम्ही नवीन डायनिंग टेबल घेतलाय गाईज. या आमच्या दोन खुर्च्या, हे बघा खुर्च्या दोन आणि हा टेबल.
या चहा खारी खायला. आता सकाळ सकाळ आम्ही चहा खारी खातोय. तर आज हे दसरा, दसऱ्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या परिवाराकडनं, कांबळे परिवाराकडनं.
हम्म
आणि दुसरं तर आज हे काय धम्म प्रवर प्रवर्तन दिन.
धम्मचक्र प्रवर्तन दिन बघा, घ्या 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 गाईज,
धम्म अगं अवघड अवघड शब्द बोलतात नाही. आज हे धम्म प्र प्रवर्तन दिन प्रवर्त हां तर धम्म प्रवर्तन दिनाच्या आ, आमच्या कांबळे कुटुंबाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धम्मचक्र प्रवर्तन दिन.
आणि आज आम्ही आता पोळ्या करणार आहे, पोळ्या करणार आहे.
सकाळी खाणार पोळ्या आणि रात्री जाणार रॅलीला.
हां, तर आम्हाला गार्डनमध्ये पण जेवण आहे, पण पोळ्या करायच्या कसं सणासुदीलाच पोळ्या होत असतात.
हम्म
तर या चहा चहा प्यायला मस्तपैकी बघा चहा खारी.
आणि पहिली गोष्ट, असं सणांचं काही जातीमध्ये काय नसतं, सण सण असतात, त्याच्यामध्ये काय आम्ही बौद्ध आहे म्हणून असं थोडी आहे की आम्ही सण नाही करत, असं काही नाही गाईज.
हम्म आम्ही सण करतो, आम्ही घट बसवत नाही, परड्या भरत नाही.
हा हो, फक्त फक्त घट नसतात आमच्या इथं.
आमच्याकडे हा प्रकार म्हणजे आमच्या भागातच नाहीये.
हा
मेन पॉईंट म्हणजे ना आमच्या भागातच हा नाहीये, तर त्यामुळे आम्ही काय आमच्याकडे नाहीये प्रथा. तर हे बघा आता कसं आमचा टी टा काय चहा टाइम चाललाय, टी टाइम चाललाय.
टी टी टाइम. तर या नाश्ता करायला. हे बघा,
अगं तुम्ही नाही समजून घेतलं तरी मला तुमची प युट्यूब फॅमिली सगळे समजून घेतात, माहिती आहे मावशीला जास्त बोलता येत नाही, बरोबर आहे का नाही?
हम्म आज मावशीने मस्त आंखों में काजल, ये देखो इधर.
मग
मम्मी आज मस्त पैकी आवरून बिवरून आहे. आणि पप्पा पण आता थोड्याच वेळात थांबा जरा, पप्पाचा शर्ट घातला की पप्पा बघा कसे हिरो सारखे दिसतात. मस्त सकाळी सकाळी दाढी कटिंग बिटिंग मस्तपैकी करत होते. आता आता काय नाही, आता वरतीच नाही बघणार पप्पा. आता खाली मुंडी गेली, एकदा गेली खाली ती मुंडी गळून नाही, ती मुंडी खाली यायची डायरेक्ट कपात.
खाली ती खारी पडेल खाली, कापत नाही ती, खापत टप कर नका, खारी भिजलेली पडल.
बापरे, मम्मी पप्पाची ढेरी बघा, आयुष्यपतच मट मटका झालाय मटका पप्पाच्या पोटाचा.
काय काम
पप्पाला आता जिम लावायला लागणार आहे सिक्स पॅक करायला. तर या चहा प्यायला. आमचा चहा म्हणजे ना एकदम तुपाचा चहा. मम्मी वास पण बघा कसा येतो आजच्या चहाचा, एकदम नाही का प्युअर असा एकदम घट्ट घट्ट चहा नसतो का एकदम असा
भरपूर साई आहे.
साई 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 नुसती आमच्या दुधावरती साई असती, ती पण एवढी जाड. आता सकाळी पण ते पातीला काढली तर एवढी साई होती, कारण की गावाकडचं दूध आहे प्युअर, असा एकदम प्युअर प्युअर चहा प्यायचा आहे बघा.
काय काय लोकांनी कालच उपास सोडले नऊ नऊ दिवसाचे, कालच परडे भरल्या, कालच पुरणपोळ्या.
काय काय नाही, ज्यांच्या घरी घट होते ना त्यांनी कालच उपास सोडले, कारण की दहा दिवस बरोबर होतात ना, आज अकरावा दिवस आहे, तर ते दहा दिवसाचेच उपवास असतात, म्हणून सगळ्यांचे कालच उपवास सुटले. आणि आज कालच सगळ्यांनी पोळ्या केल्या, आज काही लोक राहिले ते आज करतील पोळ्या.
गाईज, तुम्ही सगळ्यांचं ब्लॉगमध्ये माझ्याकडून स्वागत आहे आणि तुम्हाला सगळ्यांना अशोका विजयदशमीच्या आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी फ्रेश वगैरे झाले, मार्केटिंगमधून आलो आहे, बारा वाजलेत, मला आवरायला आज अजून नाश्ता करायचा आहे. तोपर्यंत म्हणलं ब्लॉग घेऊ, काय घेतलंय की नाही तर तुम्ही दाखवतो पाहिजे काय करते काय करते, तिचं काम ती करते, म्हणजे करायचं ते करत नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो. नाचू नका. अरे
नाचत नाही, आळी होती आळी एक छोटी
हे बघा सुंदर असं काय काढले रे बिंगू,
रांगोळी.
रांगोळी आहे ती.
मग
रांगोळी कशाची बनवते काढतात? फुलांची रांगोळी असते का?
नाही
मग काय काढलं ते
ते ना मला का माहित.
तुला सांग, तू सांग.
रांगोळी, फुलांची रांगोळी.
बरं रांगोळी ठीक आहे, फुलांची रांगोळी कळलं का?
खुरांची रांगोळी.
हा.
बघ ते हुशार आहे तुझ्यापेक्षा. तर काहीच मी आत्ताच आलोय झोमॅटोवरून जाऊन,
कुठून?
झोमॅटोवरून
<laughs> झोमॅटोची पिशवी आमच्याकडे, बॅग.
नीट बस जरा, अशी काही वाकडे बसली.
अरे एक मिनिट थांब ना,
ब्लॉग चालू आहे, झाले अजून आमची गाडीचं करायचे पूजा पान सगळं.
गाडीची
आणि इथं मम्मी करते मस्तपैकी आज आम्हाला सगळ्यांना
पुरणाच्या पोळ्या.
पूर्ण गाणं म्हणू मी पूर्णाच्या पोळीच कधी म्हणले गाणं?
काय गाणं या पुरणपोळी करायला. तुमच्या झाल्या का पुरणपोळ्या? हे बघ आमच्या आता किती वाजल्या, बरोबर बारा वाजल्या. बारा वाजता आमचं सगळं झालं. तुम्हाला दाखवते काय काय झालं ते. करायच्यात फक्त राहिलेत, भजीचं पीठ झाले. आता ही कटाची आमटी तर्रीवाली आमची, आणि इथं तापले दूध, इथं दूध तापलंय मलईवालं.
हे बघा दूध, आणि दुधाची मलाई दाखवतो तुम्हाला मी. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. दूध बघा हे आपलं, आणि दुधाची मलाई बघा आता अरे सर की बाजूला.
ये कोणाला यायचंय का खायला आमच्या दुधाची मलाई?
हे बघा कशी आहे मलाई, कशी आहे मलाई. ये अरे बघा,
तरी काढली अदोगर काढली आम्ही साय
जे तुम्ही दूध आणता दुकानातून त्याची मलाई अशी निघते का सांगा मला.
आणि इथं भात केलाय आणि आता ह्या पोळ्या झाल्या.
इथं भात केलेला आहे आणि इथं पुरण आहे आणि हे पुरण मी असं हळूच थोडं खातोय.
तर तुमच्या झाल्या का पुरणपोळ्या सांगा?
हम्म
आमच्या झाल्या बघा पुरणपोळ्या. आता पुरणपोळी करायची, जेवायचं आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार संध्याकाळी धम्म परिवर्तन दिनाची रॅली आहे, तर त्या रॅलीमध्ये आम्ही सामील होणार आहे.
धम्म शुभेच्छा दिल्या का आज?
हो, सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. थोडंसं शब्द माझ्या इकडे तिकडे झाले <laughs> होणारच ना.
झालेच. तर गाईज तुम्हाला सर्वांना अशोका विजयदशमीच्या, दसऱ्याच्या आणि धम्म परिवर्तन रॅली दिनाच्या
हार्दिक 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 शुभेच्छा आमच्या कांबळे परिवाराकडनं.
शुभेच्छा. हा तर पुरण मस्तपैकी खातो मी.
तर हा तर पायल
असं काही नैवेद्य दाखवायचं काय नुसतं आपण हाऊस म्हणून करतो खाऊशी. पोळ्या कधी बनवणार मग आपण? असं आहे,
तर काय झालं माहिती का, किती वेळ झालं पायलला मी म्हटलं कालच हार करून ठेवलेत पायल, करून घे ग पूजा, करून घे ग पूजा.
तिला माझी वाट बघायची असेल.
तर तिला मी आज किचनमध्ये येऊन पण दिलं नाही. तिला म्हटलं काही करू नको किचन मधलं, फक्त तिने पुरण वाटून दिलं मला.
मम्मी, कांदा कुणी कापला?
सांग आता कोणी कापला कांदा?
तांदूळ निवडून कुणी दिले?
बाहेर तिकडं फुलं, बाहेर तिकडं तिचं चाललंय काम, पण तिचे कान सगळे इकडे आहेत, कान सगळे इकडे आहेत तिचे.
तांदूळ धुवून कुणी दिले? आणि कुकर कोणी लावला? पुरण वाटून कोणी दिला ते सांगा.
सांग बाई.
पुरण
सगळं पायलनी केलेलं आहे. इथं तुम्हाला मम्मी दिसत असेल गाईज, इथं मम्मी वगैरे कोण नाही, मी एकट्याच इथं. हे सगळं पायलनी केलेलं आहे गाईज,
पुरण वाटून दिलं, कांदा चिरून दिला, तांदूळ निवडून दिलं, भाताचा भाताचा कुकर लावला.
हे सगळं पायलनी. पाठ. हा हम्म
ते नाही विषय, हा नाही की काम काय केलं हा विषय नाही. विषय हा आहे की तिला म्हटलं आता बारा वाजले, तू पूजा करून घे, पूजा करून घे. तर नाही, सोनू आल्याशिवाय मी पूजा करणारच नाही. ती कुठं जाऊन बसली माहितीये का?
हम्म
खिडकीवर जाऊन बसली, खिडकीवर. मी फरशी पुसत होते तर हो अशी पोरगी ऐकत नाही. सांगा
मला वाटत होतं ते मला अशा काय करणार नाही. तर मम्मी चालू इथं पुरण मस्तपैकी पोळ्या बनवलेल्या आहेत आणि तयारी चालू आहे अशा प्रकारे. मम्मी काय अजून
अजून काय? चला आपण रेलीमध्ये भेटू. रेलीमध्ये गाणं असतं त्यामुळे पण आपण हो जेवतो आणि भेटू ना.
जेवण तयार, जेवण तयार करायला जेवतो ना, भेटू ना डायरेक्ट. अजून पूजा करायची.
हो अजून तूप कडवायचंय मला, साय साचली भरपूर, तर तूप कडवायचंय. मग आज काम आहेत भरपूर.
तर भेटूया आपण थोड्या वेळानंतर. मी पण जरा थोडं बसतो, माझी पण जरा
मागं जाऊन का दूध डेअरीची का पूजा करा, इथली बाराची पूजा करा, गाडीची पूजा करा.
थोडं बसू मी थोड्या वेळ जरा, मग करता येईल. थोड्या वेळ बसतो जरा, मग करू.
हा करा जा, हा जा जा, दमलाय जा.
मामाला, यांच्या मामाला कामामुळं टाइम नाही भेटला गाडी धुवायला. तर आता गाडी पुसणं चाललंय बघा कसं. आणि ही आमची रांगोळी बघा सगळ्या. आता इथं आम्ही दरवाजात सगळी फुलवंती करून टाकली आहे. हा इथं बघा, आता गाडी पुसून रायडर,
अरे लागला सायकल हळू चालव.
स्पायडरमॅन.
स्पायडर नाही रायडर, ती स्पायडरमॅन म्हणती.
ही हुशार आहे.
का नाही का पिंकू, तू नवीन कपडे नाही घातले? चला
अजून आमच्या दरवाजाला हार लावायचा आहे. सरांची वाट बघत होते.
मामी, सोनू मामाच्या आणि माझं रेड रेड आहे.
हा. हो, रेड रेड झालंय, मॅचिंग मॅचिंग. मी तर ब्लॅक शर्ट काढून ठेवलेला, तो का नाही घातला? दसऱ्याला काळाच घालतात. आता चमकायला लागली गाडी. ही अशी पहिली अशी होती, खाली बघा दिसतंय का? आता थोडी चमकती. काय रे, हे बघा चमकली का? झाली का धुवून? वा वा, कालच धुवायला पाहिजे होती, पण जाऊन द्या आता.
ब्रेक लागला.
चला पूजा करतो आता आम्ही.
रांगोळी तुझी सांडली ग
<laughs>
या त्या दसऱ्याला. चला मागं डायरेक्ट आता.
हे पकड ना असं मोबाईल.
तर आता तुम्ही बघितलं असं आमचं झालेलं आहे सगळं आणि आता आम्ही बसलो जेवायला.
मम्मी
का पायल खूप महत्त्वाचं काम करते जेवण वाढायचं. हम्म, पहिलं खाणार मग जेवण वाढणार. तर जेवण तुम्हाला काय केलं तुम्हाला दाखवलं शे.
जेवण वाढत नाही मी, मला घेतलंय
काय करते
मला घेतलंय खायला.
मामाला
वाढ ना सगळ्यांना.
मम्मी वाढणार, मला नाही वाढत दूध आणि ती पोळी बिळी.
कसं वाढता येत नाही?
हाताने.
तर जेवण वाढते तरी म्हणते मला वाढता येत नाही. काय करायचं सांगा. या जेवायला बाळांना सगळ्यांनी.
सासू आहे माझी अजून.
इकडे तू काजळ लावले का डोळ्याला?
हा
इकडे बघ.
अरे सुरमा लावलाय, डोळे जागा होती माझ्या डोळ्याला.
रावण म्हणलं काय दिसतंय डोळा डोळा काळ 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 काळ.
काजल काजल आज मम्मीने नैनो में सपना, सपनों में पप्पा, सपन.
सुरमा लावलाय सुरमा त्या डोळ्यातलं ना. काही पण नका ब्लॉग मध्ये बोलत जाऊ येडेवानी उगाचच.
काय तुमच्या स्वप्नात पप्पाशिवाय दुसरं कोण येणार आहे?
कशाला काय पण बोलताय, जणू काय तुम्ही लहान पोरं असल्यावानी बाबा.
काय चुकीचं बोललं ते सांगा.
तर गाईच चला आता आम्ही जेवण करून घेतोय.
बघा कशी भांडणं करते माझ्यासोबत. बघितलं, चांगलं बोललं तरी पण भांडते. काय करू आता, जाऊन द्या. काय करणार.
तर या जेवायला सगळ्यांनी पुरणपोळीचं दसऱ्याचं.
आज सगळ्यांच्या घरी पुरणपोळी, सगळे आज मस्तपैकी पुरणपोळी.
रोज नाही काय कायचे तर गोडाचा पण निवद असतो.
मी कडू आहे का?
हं? नाही हे पण असतं ना बकऱ्या म्हणजे तिखट
हे कडू आहे का? या तिखटाचा निवास म्हणून ना.
तिखटाचा आणि गोडाचा आणि तिखटाचा.
हा तू गोडाचा निवास म्हणले तू.
जुनी असतं आज.
हा.
तर गाईज संध्याकाळ झाली, बघता बघता आमचं जेवण वगैरे सगळं झालं. तुम्ही बघितलंच असणार आहे जेवण आम्ही करताना. आणि आता आम्ही चाललेलो आहे धम्मचक्र परिवर्तन रॅलीसाठी. आणि माझ्याकडे पांढरा शर्ट नाही आहे, त्यामुळे मी आज पांढरा शर्ट नाही घातला. पांढरा शर्ट केल्यास माझा जयंतीला फाटला, बघितला असेल तुम्ही ब्लॉग जयंतीचा. आता दिवाळीच्या वेळेस घेऊ पांढरा शर्ट मस्तपैकी. पायली पायली काय पांढरा ड्रेस, पायली पांढरा ड्रेस घातलाय, पायली आवरायला लागली. तर तिथे गेल्यावर तुम्हाला आपण दाखवू रॅली कशी असते. धम्मचक्र परिवर्तनच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि भेटू आपण आता थोड्या वेळात डायरेक्ट रॅलीला. ती विसरलो मी. तर तुम्ही रॅली बघितली असेल आतापर्यंत. तर हे बघा, पायल कांबळे, अलका कांबळे, मंगल कांबळे आणि प्रियांका जाधव आणि संगाबाई कांबळे कुठे गेले? हा
संगीबाई कांबळे. अरे नीट बोल की मावशीला.
संगा मावशी कांबळे म्हणलं मी.
संगा मावशी, संगीता मावशी कांबळे. मावशी आले ना का खाली बस, ना का खाली बस.
मम्मीची बघ किती काय चालली, मम्मीची किती काय चालली बघा आता.
मावशी, आम्ही जेवणार आहे तिथं, तुम्ही नाही जेवणार?
तर अशा प्रकारे तुम्ही बघितलं असेल कार्यक्रम. तर व्लॉग घ्यायला जमलं नाही, म्हणलं व्लॉग घेऊ पण काय बोलायचं तुम्हाला, आता जमलं नाही मला घ्यायला, लाज वाटते. सगळे लोक तोंडाकडे बघतात आम्ही गेलो तिथं, असा विषय होतो. सगळे लोक तोंडाकडे बघतात आम्ही तिथं गेलो, असा विषय होतो. तर त्यामुळे मला व्लॉग नाही घ्यायला जमला. सगळे आले होते, मोठा मामा होता, छोटा मामा होता, मावश्या होत्या दोन्ही, त्यांची फॅमिली होती, आमची फॅमिली होती. तर <clears throat> भेटूया आपण नवीन उद्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? दोन्ही वेगवेगळे व्लॉग एकत्र केले आणि भेटूया आपण उद्या नक्कीच नवीन व्लॉगमध्ये. रो-, रोज रोज व्लॉग येतात, रोज रोज तुम्ही कमेंट करा. काय होते, आम्ही तर रोज व्लॉग टाकतोय, रोज व्लॉग टाकतोय, तरी पण लोकांचे कष्ट मेसेज येतात की तुमचं व्लॉग काय येत नाही. कारण लोकांना असं असं वाटतं की नोटिफिकेशन जात नाही आमचे व्लॉग पोस्ट झालेले, असं मला वाटतंय. तुम्हाला नोटिफिकेशन येते का व्लॉग पोस्ट झालेले? मला कमेंट करून नक्की नक्की सांगा ही गोष्ट की तुम्हाला नोटिफिकेशन येते का. नसेल तर बेल आयकॉन दाबा, मग मला नोटिफिकेशन नोटिफिकेशन येईल. तर भेटा आपण, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. आणि पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा.